सरकार आता मोठ्या मुलांना पगार सुरू करणार आधीच त्यांना काही काम धंदा नाही आणि वरून पगार सुरू केलाय दिवसभर मोबाईल चिवडत बसतील पुढे काही पाणी काय बसतील मोबाईल वर गेम खेळून त्यांच्या डोके हँग झाले आता तर त्यांना वरून पगार सुरू केलाय ते आता तर ते आम्हाला पैसे लागते सरकारनी ला सारी, बारीक सारीक लडकर आणावी आणि सरसकट बारकाल्या मुलांना पगार सुरू करावा मग आम्हाला पगार मोठाल्या मुलांना पगार मोठा माणसांना पगार पगार म्हण तुम्हाला कष्ट करा कष्टाशिवाय पहिल्या नाही या जगात आई बापाच्या प्रेमाशिवाय काहीच फुकट मिळत नाही एवढं म्हणून मी माझ्या अनुभव विचार थांबवतो जय हिंद जय भारत